आपले सगळे सेशन्स हे तुमच्यापाशी लाईफ टाईम राहतील. आणि मेडिटेशनचं कसं आहे की तुम्ही 3 महिन्यांनी पुन्हा हा सेशन पाहाल तेव्हा तुम्हाला पुन्हा एकदा नवीन प्रेरणा मिळेल आणि आपण नवीन करतो आहे असं तुम्हाला वाटेल. याचं कारण असं आहे की आपल्या आयुष्यामध्ये 4च विषय असतात. 3 महिन्यानंतर सुद्धा विषय तेच राहणार, 3 वर्षानंतर सुद्धा विषय तेच राहणार. कुठले बरं विषय? पहिला विषय आहे नोकरी, धंदा, करिअर, ज्यामुळे जे काम करून आपण आपलं घर चालवतो, आपण कर्म करतो आणि ज्यामुळे आपल्याला गौरव, अभिमान आणि कर्तृत्व आणि उत्साह आणि एक समाधान या सगळ्या गोष्टी ज्यामुळे निर्माण होतात. तेव्हा तुम्ही जे काम करता त्याच्यामुळे फॅमिली तुमची तुम्ही चालवता, हातभार लावता आणि तुम्हाला एक समाधान वाटतं की मी सुद्धा माझ्या कुटुंबाची एक महत्वाची व्यक्ती आहे. आणि त्यामुळे हा पहिला विषय झाला. दुसरा विषय कोणता बरं? दुसरा विषय आहे शरीर, मन, आरोग्य. आपलं शरीर, आपलं मन. आपलं शरीर बघा, जन्मापासून आजपर्यंत आपल्या शरीरामध्ये, आज आपण त्याचंच ध्यान करणार आहोत. शरीरामध्ये आपल्या विविध प्रणाली आहेत, कार्यप्रणाली आहेत आणि त्या स्वतःहून काम करतात, स्वयंप्रेरणेनी. आपल्याला काही विशेष करावं लागत नाही. जसं की श्वसन, रक्ताभिसरण, हृदयद्वार आणि चयापचय, आपला मेंदू, आपली पचन संस्था, आपली अस्थि संस्था आणि अशा प्रकारच्या सर्व सिस्टीम्स बघा अहोरात्र कर्मयोगामध्ये आहेत. म्हणजे दुसरा विषय झाला शरीर, मन, आरोग्य. थोडंफार लक्ष दिल्याने आपण सुंदर आरोग्य राखू शकतो. आणि तिसरा विषय आहे आपल्या जीवनातील सर्व नाती. म्हणजे आपल्या जीवनातील माणसं, आपल्या जीवनातील लोक, आणि जर सर्व नाती ही जर योग्य असतील ना, जशी असायला पाहिजेत तशी असतील ना, तर काय होईल? आनंद वाढेल, समाधान वाढेल, आपल्याला खूप छान केल्याचा भावना निर्माण होईल. आणि चौथा विषय महत्वाचा, या तिन्ही विषयांना कंट्रोल करणारा विषय तो म्हणजे माझं मन. माझं मन अहोरात्र मनामध्ये काय आहे, मनामध्ये कुठले विचार आहेत, आपल्याला करायचं काय आहे, माझं मन. आणि या चार विषयांच्या शिवाय दुसरा कुठलाही विषय आपल्या जीवनामध्ये नाही. तेव्हा जेव्हा तुम्ही 6 महिन्यानंतर हा सेशन पाहाल तेव्हा तुम्हाला पुन्हा एकदा प्रेरणा मिळेल, काहीतरी नवीन चांगलं करावं अशी भावना मिळेल. तेव्हा सुरुवात करत असताना आपल्याला सगळ्यात पहिले स्वतःबरोबर हे जाणायचं आहे, मला ही का प्रेरणा मिळाली की मी ध्यान शिकावं, मेडिटेशन शिकावं, हा कोर्स करावा. आपल्याला स्वतःमध्ये काही चांगले बदल घडवून आणायचे आहेत आणि ते बदल नक्कीच ह्याच्यासाठी घडवून आणायचे आहेत की आपलं जीवन अधिक सुंदर व्हावं आणि सर्व गोष्टी जीवनातील अधिक चांगल्या व्हाव्यात, ह्याच्यासाठी हे आपल्याला बदल घडवून आणायचे आहेत. आणि या ध्यानाच्या कोर्सच्या माध्यमातून या सर्वांची एक सुंदर अशी सुरुवात आपण करू शकतो. तेव्हा आता 2 मिनिटाकरता तुम्ही डोळे बंद करावेत, आरामात बसा आणि मी जे काही निर्देश देतो आहे, जे काही बोलतो आहे त्या प्रत्येक शब्दा शब्दावर लक्ष असू द्या. अनुभवामध्ये प्रवेश करण्याचा, शब्दाच्या पलीकडे जायचं बरं आणि अनुभवात प्रवेश करण्याचा प्रयत्न करायचा. आणि जे काही आपल्या मनाच्या स्क्रीनवर प्रकट होत आहे ना, सुंदर सुंदर विचार, चांगले विचार, तिथे लक्ष द्यायचं. तिथूनच आपल्याला प्रेरणा घ्यायची, उद्देश ठरवायचं आहे. तेव्हा आपण जाणूया की मला माझ्यामध्ये कुठले बरं चांगले बदल घडवून आणायचे आहेत आणि जे नको आहे त्याबद्दल विचार नको. यावेळेला फक्त सकारात्मक, पॉझिटिव्ह, हे नको, ही सवय जावी, असं नको व्हायला, अशा प्रकारे आपल्याला विचार आता करायचाच नाही, कारण ती ही जागा नाही. आता काय नवीन चांगलं हवं आहे, अशा प्रकारे पॉझिटिव्हलीच आपल्याला ठरवायचं आहे. उदाहरणार्थ, माझ्या मुलाचं आरोग्य सुंदर व्हावं, उदाहरणार्थ, माझं कुटुंब अधिक चांगलं व्हावं, त्याच्यामध्ये आनंद निर्माण व्हावा. उदाहरणार्थ, जीवनामध्ये चांगले लोक यावेत. आणि उदाहरणार्थ, माझी नाती जी आहेत ना ती अधिक सुंदर व्हावी, मला समाधान मिळावं, जीवनामध्ये माझी प्रगती व्हावी. अशा प्रकारे बघा, या सर्व वाक्यांमध्ये कसं सकारात्मकता आहे, पॉझिटिव्हिटी आहे. अशा प्रकारे आता पुढील काही क्षण, काही मिनिट लक्ष असू दे श्वासाकडे. श्वास येतो आहे आणि श्वास जातो आहे. बघा, नाकावरती लक्ष आलं ना तर लक्षात येईल, श्वास आतमध्ये येताना स्पर्श करतो. अनुभवात शिरायचं बरं, प्रत्येक वाक्याकडे लक्ष असू द्या. श्वास आतमध्ये शिरताना नाकाला स्पर्श करतो, बाहेर जाताना पुन्हा एकदा स्पर्श करतो. अशा प्रकारे श्वास आपोआप चालू द्या. आणि हा प्रश्न मनामध्ये विचारू, उपस्थित करू की मला पुढील दिवसांमध्ये या ध्यानाच्या कोर्सच्या माध्यमातून स्वतःमध्ये काय बरं चांगले चांगले बदल घडवायचे आहेत. मोठ्या गोष्टी पण होतील, जी मोठी कार्य आहेत ना मनामध्ये, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्षात आपल्याला पूर्ण करायची आहेत, ती सुद्धा होतील. आणि पुढील दिवसांमध्ये कोर्सच्या माध्यमातून सुंदर अशी सुरुवात, एक नवीन पर्व आपल्या जीवनामध्ये आपण सुरू करू शकू. तेव्हा असा विचार करूया, कोर्सच्या दिवसांसाठी काय प्रेरणा आहे मनामध्ये, काय बदल घडवायचे आहेत, माझ्यामध्ये काय बदल मला अपेक्षित आहेत. छोटे छोटे सुंदर सुंदर बदल, परिवर्तन, अधिक चांगलं, अधिक प्रभावी होणं, आपली सर्व कर्म छान होणं, स्वभाव आपला चांगला राहणं, स्वतःबरोबर इतरांबरोबर आपुलकीने, मायेने, प्रेमाने, जिव्हाळ्याने अशा प्रकारचे आपले संबंध, शरीर, मन, आरोग्य, चारीही विषयात, जीवनाचे चारीही विषयात आपण जी काही सुरुवात करू इच्छितो, नवीन सुरुवात, त्याकडे पाहायचं आहे.
आणि आता जे काही मनामध्ये प्रकटलं या गेल्या अर्ध्या एका मिनिटामध्ये, लक्षात घ्या, खऱ्या अर्थाने तुम्हाला तसं व्हायचं आहे. ही प्रेरणा तुमच्यात आहे आणि या प्रेरणेसाठीच तुम्ही प्रयत्नपूर्वक वेळात वेळ काढून तुमच्या व्यस्त जीवनातून टाइम ऍडजस्ट केलात आणि या कोर्सला तुम्ही जॉईन झालात, तेव्हा हीच प्रेरणा आहे. अशा प्रकारचे सुंदर बदल आपल्याला स्वतःमध्ये घडवून आणायचे आहेत आणि हे नक्की होणार आहे. हळूहळू डोळे उघडायला हरकत नाही आणि या संकल्पातून, या प्रेरणेमधून तुम्ही आता बाहेर येऊ शकता. फार छान वाटू दे, जीवन सुंदर आहे, अधिक ते चांगलं होत जाणार आहे. आणि आता जनरल जनरल शेअरिंग करा. आपण कसं आहे, आपण स्टुडंट टीचर आहोत, तेव्हा शक्यतो आपण पर्सनल जास्त इथे डिस्कस करणार नाही, आपण थेरपीवरती राहू. पण जनरली ज्या प्रेरणा आहेत, एक दोन प्रेरणा एक दोन तीन वाक्यामध्ये तुम्ही अवश्य शेअर करा. त्यामुळे आपले संकल्प दृढ होतात आणि आपल्याला अधिक आत्मविश्वास, बळ मिळतं. एखादी गोष्ट आपण शेअर करतो ना, तेव्हा आपल्याला मनातून एक बळ मिळतं तसं करायला, तसे बदल घडवून आणायला, तसं स्वतःमध्ये परिवर्तन करायला.